टाइम बॉम्ब है साले, आतंकवादी के पिल्ले हैं।
जय हिंद मित्रांनो, आता सध्या आलेल्या माहितीनुसार पाकिस्तानी टेररिस्टचं घर आर्मीकडून उडवण्यात आलं आहे. तर यासाठी भूतकाळात आधी आपण जाऊयात की नेमकी पहलगाम, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं, त्या पहलगाम मध्ये सुनसान शांतता कशी पसरली, तिथपासनं पाकिस्तानसाठी आता रचलेला रक्ताचा डाव तो म्हणजे ऑपरेशन आक्रमण इथपर्यंत बघूयात. तर सगळ्यात आधी बघूयात मिनी स्वित्झर्लंड. तुम्ही बघू शकता सुंदर अशी निसर्गाची चादरच पसरली इथे. त्यासोबतच ज्यावेळेस इथला बर्फ मेल्ट होतो त्यावेळेस हे अशी ज्या झाडं आहेत हे बघू शकता तुम्ही, त्याला पाइन्स प्रकारची झाडं म्हणतात. तर त्यामुळे हा प्रदेश प्रचंड सुंदर होऊन जातो. बट याला नजर लागली ती ह्या पाकिस्तानी आर्मीतल्या टेररिस्टची. बरोबर, मी पाकिस्तानी आर्मीतले टेररिस्ट का म्हणतोय, कारण की समजा हा जर आपण एक मॅप धरला जम्मू काश्मीरचा, तर हा असा नाहीये बट ठीक आहे, समजा जम्मू काश्मीरचा मॅप धरला, इकडे जर जम्मू काश्मीर असेल वरच्या भागामध्ये तर पहलगाम त्या मानाने आत होतं. मग इतक्या प्लॅनिंगने अगदी आपल्या सिक्युरिटी फोर्सेसला तोडून घुसणं, शिवाय प्रत्येक लोकांची आयडेंटिटी कार्ड चेक करणं, इतक्या प्रिसिजनने लोकांना मारणं टेररिस्टचं काम नाही. त्यामुळे इथे कुठेतरी 100% आर्मीचा हात. एक तर हे बघा, हे आहेत ते साले धर्म बघून मारले रे. तर यातनं दोन गोष्टी साधता येतील. एक म्हणजे भारतामध्येच हिंदू मुस्लिम घडवणं, त्यासोबतच चायनावर टॅरिफ लावलेत आणि जम्मू काश्मीर कुठेतरी अशांत आहे. मग हे जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ते विचार करतील की भारतामध्ये कुठेतरी अशांतता आहे, मग चायनामधनं आपण भारतामध्ये शिफ्ट व्हायचं की नाही, सो हा एक प्रश्न आहे. पण पाकिस्तानला मात्र यावेळी चांगलीच किंमत चुकवावी लागणार आहे. आधी झालं काय बघूया. तर हा जो यांचा आर्मी जनरल आहे बघा, हा किती सजलाय, म्हणजे ती एक म्हणे ना, जितना सजेगी उतना बजेगी, याच्यासोबत आता तेच होणार आहे. पाकिस्तानचा जनरल, ह्या ISI आणि ही जी काही आर्मी आहे यांनी मिळून हा डाव रचला. का? कारण की यांच्या हातून एक तर आता पाकिस्तानचा हा जो भाग आहे हा, याला म्हणतात बलुचिस्तान, हा बलुचिस्तान वेगळा व्हायचा आहे. शिवाय यांची इकॉनॉमी पण पडली. मग काय इकॉनॉमी पडली तर काय की ज्यावेळेस भारताने काहीतरी करेल मग हा जनरल दाखवेल की मी तुमच्यासाठी कसा देवदूत आहे किंवा मी तुम्हाला कसा वाचवू शकतो.
सो हा प्रॉब्लेम मधून बाहेर निघण्यासाठी भावाने वेगळीच कल्पना लावलेली आहे आणि ती आता त्याच्या उराशी येणार आहे. आता आपण काय काय केलं आहे या विरुद्ध, तर सगळ्यात आधी इंडस वॉटर ट्रिटी लक्षात घ्या, आपण पाणी बंद केलेलं नाहीये, आपण फक्त ही ट्रिटी सस्पेंड केली आहे. म्हणजे का, आता बघा की ठीक आहे पाणी अडवा, अरे पाणी सगळं अडवून धरू, अरे अडवायला दादा डॅम पाहिजे ना. वर्ल्ड बँकच्या मध्यस्थीतनं आपण ही ट्रिटी केली होती, यातनं 80% पाणी आपल्याला बिझनेसेस इंडस्ट्रीसाठी वापरता येत नव्हतं, फक्त शेती आणि रोजच्या गोष्टींसाठी आपण हे फक्त पाणी वापरू शकत होतो. थोडा आपल्याला प्रॉब्लेम पण आहे, आपण पाणी नाही अडवू शकत, कारण की युएनचा असलेलं अप्पर रायपेरियन स्टेटची कन्सेप्ट म्हणजे काय, आता हे दाखवतो मी फार सोप्या ह्याच्यात. समजा वरती चायना आहे, आता चायनामधनं हा तिबेट आहे, हा चायनाने कब्जा केलेला आहे, तिबेटचं पठार उंचीवर आहे, बरोबर. सो यातनं ही समजा ह्या ब्रह्मपुत्रा ह्या महत्वाच्या नद्या भारतात येतात. मग काय झालं की चायना अप्पर रायपेरियन स्टेट झालं आणि भारत हे लोअर रायपेरियन स्टेट झालं. आता मग काय करेल चायना, समजा चायनाने उद्या ठरवलं की इथं डॅम बांधायचं आणि भारताला पाणी अडवून द्यायचं, मग यासाठी युएनने हे चार्टर आणलं आहे. सेम गोष्ट भारतातनं मग समजा ह्या महत्वाच्या नद्या पाकिस्तानमध्ये जातात, मग भारत अप्पर रायपेरियन स्टेट आणि भारत हे पाणी थांबवू शकत नाही. बट आता सध्या तरी आपण सस्पेंड केलेली आहे ही ट्रिटी, त्यामुळे सध्या आपण जे काही पाणी आहे ते बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा वापरू शकतो, अगदी ते थांबवता नाही आलं तरी सुद्धा. त्यामुळे ही ट्रिटी झाली आहे सध्यापुरती सस्पेंड. सस्पेंड होणं म्हणजे आपण नव्याने सुद्धा ती परत इंट्रोड्यूस करू शकतो, पण कधी करू शकतो ते आपल्या हातात. सेकंड मुद्दा, आता काय होणार, सर्जिकल स्ट्राईक नाही, ही फार छोटी गोष्ट आहे म्हणजे मला तरी वाटतं, कारण की तुम्ही उद्या सर्जिकल स्ट्राईक केली आणि काय 4 टेररिस्ट मारले, साला हे पाकिस्तान यांच्याकडनं टेररिस्ट निघतच राहणार आहे, यांना एक जोरदार झटक्याची गरज आहे. त्यासाठीच आपण सुरू केलंय ऑपरेशन आक्रमण. तर याच्यामध्ये काय आहे हे एक दाखवून देतो मी तुम्हाला फक्त, की हे बघा विक्रांत निघालेला आहे. विक्रांत हे एअरक्राफ्ट कॅरियर आहे. एअरक्राफ्ट कॅरियर काय असतं की समजा हे एक एअरक्राफ्ट कॅरियर आहे, तुम्ही ह्या जे विमान फायटर जेट्स आहेत हे किती फ्युल भरणार, यांचा मेन उद्देश काय आहे की फायटिंग करणं किंवा मिसाईल्स सोडणं. सो यांना मग ते फ्युल टँक इतके मोठे नसतील, मग त्यासाठी काय की तुम्ही एकाच शिपवर, एकच अशी लांब शिप आहे आणि त्याच्यावर 40-40 विमानं लादून देताय आणि बरोबर त्या ठिकाणी जाऊन आक्रमण करताय, तर हे जास्त स्ट्रॅटेजिकली योग्य असेल. त्यामुळे आपलं INS Vikrant आपण हे आता अरेबियन सी मध्ये डिप्लॉय केलं. डिप्लॉय करायचं कारण काय की पाकिस्तानकडे मी तुम्हाला सांगतो फक्त 9 दिवसांचे ऑइल रिझर्व्ह असतील.
9 दिवसानंतर हे झटपटायला लागते. इकडनं ब्लॉकेज केलं, वरनं फारसं पाणी मिळून देत नाही आपण. सो अशी यांची आपण इथं गोची करून ठेवलेली. इकडनं इंडियन आर्मी डिप्लॉय केलेली आहे, इकडनं नेव्ही आहे. त्यामुळे आपण जर ठरवलं तर हा जसा आपण बांगलादेश 1971 ला वेगळा केला, तसंच हा बलुचिस्तान सुद्धा वेगळा करू शकतो. किंवा दुसरी गोष्ट, POK सुद्धा आपण परत घेऊ शकतो. आणि आजच हाती आलेल्या माहितीनुसार काल रात्री इस्रायल USA चे विमान हे भारतामध्ये आले होते. आता कशासाठी आले होते हे कोणालाच माहित नाही, बट एक असा अंदाज लावला जातोय की युद्धासाठी लागणारे जे पिन पॉइंटेड मिसाईल्स आहेत की जास्त ॲक्युरेसीने तो टार्गेट हिट करते, असे मिसाईल्स भारतामध्ये आलेले आहेत. भारताकडे हे करण्याची कॅपॅसिटी आहे का? तर याचं उत्तर हो आहे. जगाने हे केलंय का? जगाने केलंय, भारताने सुद्धा याच्या आधी हे केलंय. सगळ्यात आधी बघू, ओसामा बिन लादेन या नराधमाला मारणाऱ्या किंवा या टेररिस्टला मारणाऱ्या नेव्ही सीलचा फोटो डायरेक्ट खुल्लेआम त्यांनी रिलीज केलेला आहे. म्हणजे आपले लोक त्यांचे नावही रिलीज करणार नाही, बट ह्या नेव्ही सीलला चा फोटो सुद्धा आपल्याला इथे दिसून येतो. हा माणूस याने जे इस्रायलमध्ये केलं, ही पूर्वीची गोष्ट आहे की इस्रायलच्या खेळाडूंनी भरलेलं विमान हे चाललेलं असताना त्यांना अननोन आतंकवाद्यांनी उडवून टाकलं. मोसाद एजन्सी आहे, त्यांनी ह्या टेररिस्टला यमसदनी पाठवलेलं आहे. सो ही स्ट्रॅटर्जी म्हणजे no compromise with national interest हे भारत 100% करू शकतं. आपण सर्जिकल स्ट्राईक्स केल्या आहेत. इतकंच काय की दुसऱ्या देशात घुसून, उदाहरणार्थ 2014चा हा एक इन्सिडेंट आहे की हे दोन तरुण यांना म्यानमार मधल्या काही ग्रुप्सनी, टेररिस्ट ऑर्गनायझेशननी पकडून नेलं होतं. तर आसाम रायफलनी, आपल्या आसाम रायफलनी म्यानमारमध्ये घुसून, हे बघा गोळी चालवणं तर फार सोपं आहे, पण घुसून दोन लोकांना परत जिवंत आणलंय. 1971चा युद्धामध्ये 93,000 पाकिस्तानी सैनिकांनी सरेंडर केलेलं आहे. त्यामुळे ही काही गोष्ट आपल्यासाठी नवीन नाही आणि आता तर भारत अधिक प्रगत झाला आहे. यांच्या रक्षा मंत्र्याने केलेली एक चूक, तर याला चूक नाही म्हणता येणार, पण एक अमेरिकी जर्नलिस्टने त्यांना विचारलं की तुम्ही हे टेररिझम करताय, जगभरात पसरवताय, हे तुम्हाला मान्य आहे का? तर ठेवताय याचं मूळ कुठेतरी USSR आणि USS आहे. म्हणजे काय सांगतो, अफगाणिस्तान इंडियन ओशन, म्हणजे हा जर इंडियन ओशन असेल, एक फोटो दाखवतो, या इंडियन ओशन मध्ये स्वतःचं प्रभुत्व निर्माण करण्यासाठी USSR आणि US मध्ये भांडणं लागली. कधी? कोल्ड वॉर नंतर. तर या भांडणामध्ये रशिया अफगाणिस्तानमध्ये एंटर करतं. जसं रशिया अफगाणिस्तानमध्ये एंटर करतं तर त्यांना विरोध करण्यासाठी अमेरिका पाकिस्तानच्या मदतीने मुसाहिदीन स्टुडंट्स, तर स्टुडंट्सची ऑर्गनायझेशन, बट ती नंतर टेररिस्ट ऑर्गनायझेशन बनून जाते आणि रशियाला अफगाणिस्तानमधून बाहेर फेकून देते. बट त्यानंतर अमेरिका तिथे एंटर करते. आता अफगाणिस्तान डोंगराळ प्रदेश आहे, त्यांना दुसरं काय मोटिवेशन आहे, उठला का गोळी मारायची. तर अमेरिकेला सुद्धा आता मागच्या 2 वर्षामध्ये तिथनं बाहेर निघावं लागलं. या दोघांच्या भांडणामध्ये अफगाणिस्तान तर उद्ध्वस्त झालं, पाकिस्तानला सुद्धा पैशासाठी पाकिस्तानने टेररिझम पाळलं, त्या टेररिझमनेच त्यांचा देश उद्ध्वस्त केला. आणि आता मग भिका मागत बसताय की मालक मालक, लगेच अमेरिकेने पैसा द्यायचा, रशियाने पैसा द्यायचा आणि त्यांच्या मग बाजूने ते निर्णय घेतील. सिंपल. त्यानंतर ह्या विषकन्या काही ना काहीतरी बोलत असतात, पण यावेळी मात्र या बरोबर बोलल्या, आपकी बार लाहोर पार. शेवटचा एक मुद्दा सांगायचा झाला ना की याचं फार दुःख आहे. याच्याविषयी मीडियामध्ये फारसं बोललं गेलं नाही. आपल्याच काश्मीरचा एक तरुण, तर याने टेररिस्टला विरोध केला, म्हणजे लोक पळत असताना हा मध्ये घुसला आणि म्हणला की ते आमचे पाहुणे आहेत आणि तुम्ही हे करू नका, तर याला सुद्धा डायरेक्टली गोळी घातलेली. म्हणजे इतकी निर्दयता पाकिस्तानच्या टेररिस्ट मध्ये आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.